नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा प्रतीक्षेनंतर आणि दोन महिन्यांच्या गॅपनंतर मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्याशा कौटुंबिक अडचणी असल्यामुळे आपण यूट्यूबचे व्हिडिओ मी केले नाही, परंतु आता आपण या आजपासून आपण यूट्यूबचे व्हिडिओ आपण तयार करतोय दररोज. यासाठी गणित भाग एक आज आपण सुरू करतोय. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण माहिती घेऊया. गणित भाग एक, घटक निहाय आणि प्रकरण निहाय विभागणी, म्हणजे आपल्याला गुण किती आहे प्रत्येक प्रकरणाला हे आपण सगळ्यात पहिले आज बेसिक आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला घटक सहा आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि प्रकरणाची नावं आपल्याला दिलेली या ठिकाणी सहा प्रकरणे आणि विकल्पांसह गुण आपण दिलेले आहेत. एकूण आपल्याला गणितामध्ये भाग एक हा चाळीस मार्काचाच क्वेश्चन पेपर आहे, पण तो ऑरमध्ये जे गुण असतात त्याला आपण विकल्पांसह गुण म्हणतो, ते आपण बघूया. पहिला घटक क्रमांक म्हणजे प्र-, पहिला क्रमांक एक चॅप्टर आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, विकल्पांसह गुण आहेत बारा. दुसरं प्रकरण आहे वर्ग समीकरणे, त्याला गुण आहेत बारा. तिसरं प्रकरण आहे अंकगणिती श्रेणी, त्याला गुण आहेत आठ. प्रकरण चौथं अर्थनियोजन, त्याला गुण आहेत आठ. प्रकरण पाचवं संभाव्यता, त्याला गुण आहेत आठ. आणि सहावं प्रकरण सांख्यिकी, त्याला गुण आहेत बारा. एकूण जर टोटल केली बारा आणि बारा चोवीस आणि आठ बत्तीस आणि आठ चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस आणि बारा साठ, म्हणजे एकूण विकल्पासह गुण आहेत आपले साठ. आणि गणित भाग एकचा विषय आहे चाळीस मार्काचा. आता यामध्ये याची फोड कशी होते, काय होते ते आपण बघूया. याच्यामध्ये दुसरं दिलेलं आहे अंतर्गत मूल्यमापन, गृहपाठ आणि प्रात्यक्षिक. याच्यात पहा गणित भाग एक, गणित भाग एक हा बोर्डाची प्रश्नपत्रिका जी असते ती चाळीस गुणांची असते. यामध्ये वेळ याला दोन तास आहे. हा एकूण गणिताचा पेपर आपला शंभर मार्काचा असतो. यामध्ये आपल्याला अंतर्गत मूल्यमापन, ज्याला आपण प्रॅक्टिकल एक्झाम म्हणतो, अंतर्गत मूल्यमापन, अंतर्गत मूल्यमापन यामध्ये गृहपाठ दहा गुण, आणि प्रात्यक्षिक दहा गुण असे एकूण गुण वीस मार्काचे असतात. वीस गुणांची ही प्रॅक्टिकल एक्झाम असते, ज्याच्यामध्ये गृहपाठ म्हणजे वर्षभर जे आपण गृहपाठ करतो किंवा काय करतो त्याच्यावर आधारित अंतर्गत मूल्यमापन गृहपाठ दहा गुणांचं असतं, प्रात्यक्षिक दहा गुणांचं. एकूण गणित भाग एक आणि गणित भाग दोन हा शंभर मार्काचा विषय असतो, त्यापैकी वीस मार्क हे प्रॅक्टिकल एक्झाम असतात आणि ऐंशी मार्क हे तुमचे सैद्धांतिक असतात. ऐंशी मार्कापैकी चाळीस गुण एका पेपरला असतात, दुसऱ्या पेपरला चाळीस गुण, पण विकल्पांसह ते साठ गुणांचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण जो एक चॅप्टर स्टार्ट करतोय तो आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. यामध्ये पाहून घ्या, याला इंग्लिशमध्ये linear equation in two variables असं म्हणतात. टू व्हेरिएबल, व्हेरिएबल म्हणजे चल. मराठी माध्यम आणि सेमी इंग्रजी माध्यम दोन्हीही माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ अवश्य पाहणे, जेणेकरून सेमीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमधलं कोणत्या वर्डला काय म्हणतात काय नाही या व्हिडिओच्या या व्हिडिओद्वारे तुम्हाला त्याच्या बेसिक कन्सेप्ट म्हणजे मूळ संकल्पना क्लिअर होतील. यामध्ये आपण पाहतो दोन चलातील एक रेषीय समीकरणे. या समीकरणामध्ये दोन प्रकारची चले वापरली जातात, ज्याची कोटी एक असते, जे इंडेक्स ज्याचा एक असतो आणि दोन चल असतात, अशा प्रकारच्या इक्वेशनला लिनियर व्हेरिएबल इक्वेशन म्हणजे दोन चलातील एक रेषीय समीकरणे असं आपण म्हणतो. याची व्याख्या पण आहे, लिहून देतो जसं for example five x plus three y is equal to nine. याच्यामध्ये पहा याची कोटी एक असते आणि याच्यात दोन चल आहे. मग जेव्हा ज्या पदाची कोटी एक असते व ज्यामध्ये दोन चल असतात अशा प्रकारच्या समीकरणाला एक रेषीय समीकरण, सॉरी दोन चलातील रेषीय समीकरणे असं आपण म्हणतो. मग त्या प्रकारची एक थोडीशी सारणी दिली आहे, तिचा आपण अभ्यास करूया.
पहा, याच्यामध्ये पुढील सारणी पूर्ण करा. पुस्तकातलं ते समीकरण दिलेले आपल्याला क्रमांक एक, चार एम अधिक तीन एन बरोबर बारा. याच्यात विचारलेले आपल्याला इथं समीकरण, त्यानंतर विचारलेले दोन चलातील रेबी रेषीय समीकरण आहे किंवा नाही, दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही, आणि तिसऱ्या याच्यात दिलेले कारण, आपल्याला कारण विचारलेले ते कारण आपण द्यायचे. याच्यामध्ये व्याख्या लक्षात ठेवायची, दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजेच काय की ज्या पदांमध्ये दोन चल असतात आणि त्या पदांची कोटी एक असते त्याला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणतो. आता पहिलं पाहूया, चार एम अधिक तीन एन बरोबर बारा हे रेषीय समीकरण आहे का? शंभर टक्के आहे का? याच्यामध्ये दोन चल आहे, याची कोटी एक आहे, म्हणून हे दोन चलातील एक रेषीय समीकरण आहे. त्यानंतर दुसरं विचारले आपल्याला तीन एक्स वर्ग वजा सात वाय बरोबर तेरा. आता हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही, याच्यात दोन चल आहे निश्चित, परंतु याची कोटी किती आहे? दोन. आपल्याला कोटी किती पाहिजे? एक. त्यामुळे हे दोन चलातील रेषीय समीकरण नाहीये. तिसरं एक्झाम्पल, थर्ड, वर्गमुळात दोन एक्स मायनस वर्गमुळात पाच वाय बरोबर सोळा. आता हे एक रेषीय दोन चलातील समीकरण आहे किंवा नाही? तर शंभर टक्के आहे का? दोन चल आहे, या पदाची कोटी किती? एक, म्हणजेच हेच दोन चलातील रेषीय समीकरण आहे. फोर्थ, चौथं एक्झाम्पल पहा, zero x plus six y minus three is equal to zero. हे दोन चलातील रेषीय समीकरणे आहे किंवा नाही? तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे उत्तर आपण काय दिलेले नाही दिलेले, कारण झिरो वाय दिलेले या ठिकाणी, याच्यामध्ये एकच चल आहे, दोन चल आहे का? नाही, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण नाहीये. पाचवं example, zero point three x plus zero y minus thirty six.
Zero point three x minus zero y minus thirty six is equal to zero नाही का? तर यामध्ये एकच चल आहे, फक्त एक्स, कारण तिथं झिरो वाय, झिरोनं वायला मल्टिप्लाय केलं तर ते झिरो येतं. त्याच्यामुळं या ठिकाणी एकच चल असल्यामुळं हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. ही झाली सारणी. म्हणजे हे आज आपण बेसिक शिकलोय. आजच्या दिवस या ठिकाणी इथंच थांबतोय आपण. यानंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय दोन चलातील रेषीय समीकरणे कशा पद्धतीनं सोडवायचं. आज आजपासून आपण हा छोटासा व्हिडिओ आपण सुरू केला असून आता याच्यामध्ये कंटिन्युटी आणि सातत्य ठेवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आजच्या दिवस आपण इथेच थांबू. जय हिंद.